नमस्कार, आज आहे गुरुवार आणि ऋषीपंचमीसुद्धा आहे. गणपतीचा दुसरा दिवस आहे. हळदीचं लेपन वगैरे झालेले आहे. गॅसच्या शेगडीची पूजा केली, खिचडी बनवली, गुरुवार होता त्याच्यामुळे, आणि आरती केली दुपारी बारा वाजता. अशी आरती वगैरे झाला, नैवेद्य बनवलेला तो सुद्धा दाखवला. स्वस्तिकीने हा सगळा स्वयंपाक केला. आम्ही जरा दवाखान्यामध्ये गेले होते, तब्येत बरी नाही आहे म्हणून. मग वरण भात तसंच मोदक वगैरे असे केलेले आणि नैवेद्य दाखवून झाला आमचा. बघा किती छान वाटतंय, प्रसन्न. आणि दुपारी मोठ्या जावईकडे माझी मुलं व ओंकार गेला होता. संध्याकाळी मी मिठाईच्या दुकानामध्ये गेले. मी जाणार होते मावशीकडे वगैरे माझ्या. बघा किती प्रकारचे मोदक आहेत, खूप छान, किती मोठे वगैरे मस्त वाटतात मोदक बघितल्यावरती, असं सगळे घ्यावेसेच वाटतात. मी मावशीकडे आले. मूर्ती खूप छान आहे, प्रसन्न वाटतंय. मावशीच्या इथं दरवर्षीच येते मी. आणि गणपती बाप्पांची मूर्ती वगैरे छान आहे. माने काकींच्या घरी गेली. नंतर मी आमचे एक काका आहेत त्यांच्या घरी गेले. नंतर आमच्या सासूबाईंच्याकडे आली आहे. तिथंसुद्धा गणपतीची मूर्ती छान आहे. ह्या माझ्या जावा आहेत. हे बघा आमची चिल्लर पार्टी आहे सगळी. खूप मजाक मस्ती चालली होती. नंतर मी घरी आली आहे. आमच्या मोठा जावई आमचे आले आहेत गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. आणि बघा ते गणपतीला हार वगैरे त्यांनी घातला. जावई आले, खूप बरं वाटलं. न मोठी लेकसुद्धा आली आहे ही आमची. मुली घरी आल्या की बरं वाटतं. आमची सोनी गावी आहे, मला पण तिची सोनीची सुद्धा आठवण येते. आमची छकुली आली, खूप बरं वाटलं मला. आणि गणपतीचं दर्शन घ्यायला माहेरी मुलींनी जावंच. आणि मग छकुली लगेच गेली. संध्याकाळी आम्ही सर्वजण आरती केली बाप्पांची. खूप छान वाटतं आरती करताना. आणि बाप्पा आले की घरामध्ये एक वेगळंच वातावरण असतं आणि चैतन्यसुद्धा असतं. आज नैवेद्यामध्ये स्वस्तिकीने चॉकलेटचे मोदक बनवलेले, काकीकडे पण घेऊन गेलेली आणि घरीसुद्धा दाखवले. तर असा माझा मजेत दिवस गेला.